मुणगे सरपंच अंजली सावंत यांच्या सरपंच पदाच्या यशस्वी वर्षपूर्तीनिमित्त हार्दिक अभिनंदन आणि पुढील वाटचालीस मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक आनंद मालाडकर, अध्यक्ष, यशस्विनी प्रतिष्ठान. मुणगे सरपंच अंजली सावंत यांच्या सरपंच पदाच्या यशस्वी वर्षपूर्तीनिमित्त हार्दिक अभिनंदन आणि पुढील वाटचालीस मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक दशरथ मुणगेकर, उपसरपंच, मुणगे ग्रामपंचायत आणि सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि कर्मचारी. मुणगे सरपंच अंजली सावंत यांच्या सरपंच पदाच्या यशस्वी वर्षपूर्तीनिमित्त हार्दिक अभिनंदन आणि पुढील वाटचालीस मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक रवीना मालाडकर, ग्रामपंचायत सदस्या, मुणगे ग्रामपंचायत. देवगड तालुक्यातील मुणगे सरपंच अंजली सावंत यांची बावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सरपंचपदी निवड होऊन आज एक वर्ष पूर्ण होत आहे. सरपंच अंजली सावंत यांच्या यशस्वी वर्षपूर्तीनिमित्त त्यांच्या कामाचा आढावा घेणारा विशेष माहितीपट समर्थ न्यूजवर प्रसारित करीत आहोत. मुणगे सरपंच अंजली सावंत यांनी सरपंच पदाचा कारभार हाती घेतल्यानंतर गावातील महिला सक्षमीकरण, शासकीय योजना जनतेपर्यंत पोहोचविणे, लोकांना शासकीय योजनांचा लाभ मिळवून देणे, जनतेच्या समस्या जाणून घेत समस्या सोडविण्यासाठी प्रयत्न केले. यशस्विनी प्रतिष्ठानच्या माध्यमातून सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, आरोग्य क्षेत्रात समाजोपयोगी उपक्रम राबविले. यामध्ये महिला आणि युवती यांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिल्या. इयत्ता दहावी आणि इयत्ता बारावी गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान सोहळा, महिलांसाठी हळदी कुंकू, महिला दिन निमित्त खेळ पैठणीचा, सोलर लाईटचे लोकार्पण, गावात सार्वजनिक ठिकाणी बैठक व्यवस्था, गावातील रस्त्याची समस्या, पाणी प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न केले. ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान आदी विविध उपक्रम मुणगे गावात सरपंच अंजली सावंत यांनी राबविले. यापुढे देखील गावात जनसेवा आपल्या माध्यमातून होईल अशा प्रतिक्रिया समर्थ न्यूजसोबत बोलताना सरपंच सावंत यांनी व्यक्त केल्या आहेत.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.